आम्ही आदरणीय हिंदूहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक आहोत आणि शिवसैनिक हा प्रत्येक आव्हान स्वीकारायला त्या ठिकाणी सज्ज असतो, हेच आम्हाला बाळासाहेबांनी विचार केले आहे. त्यामुळे आम्ही तेच नाही, आणखी कोणीही इथं आव्हान घेऊन आलं. याच्या अगोदर अनेक आव्हानं या मतदारसंघामध्ये आम्ही पेललेले आहेत.
यावेळेला यावेळेला तुमचं डिपॉझिटही शिल्लक राहणार नाही, ठेवणार नाही.
ठीक आहे, घोडा मैदान समोर आहे. प्रत्येक उमेदवार किंवा प्रत्येक पक्ष विरोधी पक्षातला असेल तर त्याला तसं बोलल्याशिवाय थोडीफार गर्दी त्या ठिकाणी जमत नाही किंवा आलेल्या लोकांचं त्या ठिकाणी असं बोलल्याशिवाय समाधान होत नसतं, म्हणून त्यासाठी ते कदाचित बोललेले असतील. आता डिपॉझिट कोणाचं जप्त होते याला काही आता फार दिवस राहिलेले नाही आहेत. आता घोडा मैदान समोर आहे, निकालाच्या दिवशी कळेल की कोणाचं डिपॉझिट जप्त होते आणि कोण विजयी होते.
महायुतीकडून लोकसभेच्या उमेदवाराची घोषणा कधी आहे आणि ती उमेदवारी आपल्याला मिळणार आहे का?
हे बघा, मी महायुतीचा कार्यकर्ता आहे. महायुतीच्या उमेदवाऱ्या उद्याला माननीय आमचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथराव शिंदे साहेब उद्याला जाहीर करणार आहे आणि तो जो कोणी उमेदवार बुलढाण्यातून जाहीर करतील त्याला शंभर टक्के प्रचंड मताधिक्यांनी विजयी करून नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी संसदेमध्ये या बुलढाणा जिल्ह्यातील जनता आणि आम्ही पाठवणार आहोत.
आपल्या नावाची उमेदवारी जाहीर झाली तर आपली अं, लढत कोणासोबत आहे?
हे बघा, या ठिकाणी लढत कोणासंग राहील अजून तेवढं चित्र स्पष्ट झालेलं नाही, पण मला तरी असं वाटतं की आज तरी महायुतीच्या विरोधामध्ये किंवा त्याची कोणाची तुलना करावा असा एकही उमेदवार आज तरी सध्या समोर नाही. एकदा त्यांचीही नावं जाहीर होऊ द्या, त्याच्यानंतर थोडं चित्र क्लिअर होईल.
महायुतीमध्ये राज ठाकरेंचं आगमन होतंय, कशा रीतीने आगमन?
बिलकुल राज ठाकरेचे आणि आमचे विचार अतिशय जुळते मिळते आहेत आणि राजसाहेबाचं जे आहे संघटन ते संपूर्ण राज्यभर आहे आणि निश्चित राज राजसाहेब जर या महायुतीमध्ये आले तर या महायुतीला सर्वदूर त्या ठिकाणी त्याचा फायदा होणार आहे.
आज उद्धव ठाकरे तुम्हाला घालून पाडून बोलले.
हे बघा, कसं असते, महादेवाच्या पिंडीवरला इच्छुक जसं आपण मारू शकत नाही तसं उद्धवजी ठाकरे साहेब हे बाळासाहेबांच्या पोटी जन्माला आले, त्यामुळं आम्ही तो लिहाज ठेवतो. नाही तर त्यांच्यापेक्षा मी शिवसेनेमध्येही सिनियर आहे आणि तसा वयानेही त्यांच्यापेक्षा मी चार सहा महिन्यानं एखाद्या वर्षानं मी मोठा आहे. मीही त्यांच्यापेक्षाही पुढच्या भाषेमध्ये अगदी आपली ग्रामीण भाषा ज्याला म्हणतात त्या भाषेमध्ये मी बोलू शकतो.
पण केवळ आम्ही बाळासाहेबांचा मान सन्मान ठेवतो म्हणून आम्ही त्यांनी ठेवत नाही. पण या पिंडीवरला इंचासारखं त्यांनी असं वर्तन करू नये, नाहीतर विंचू ज्या दिवशी पिंडीवरून खाली उतरेल ना त्या दिवशी लोक त्याला टाचाखाली चिरडल्याशिवाय राहत.
तुमचं जे श- मेहकर शहर आहे तिथलचे जे बस स्टँड आहे अं, त्याच्यावर टीका करून तुमच्यावर विरोधाची टीका करण्यात आली आहे.
काय कशावर?
अंबादास दानवे यांनी टीका केली आहे की पाच वर्ष झाले तरी इथलं बस स्टँड उघडू गेलं नाही.
आता बस स्टँडचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि नवीन बस स्टँड हे आपल्या मेहकरला निर्माण होत आहे. पूर्ण जुनं बस स्टँड हे स्क्रॅप केलेलं आहे आणि आता त्याचं काम जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्केपेक्षा पुढं पूर्ण झालेलं आहे. उर्वरित काम होऊन ते लवकर सुरू होणार आहे. कदाचित अंबादास दानवेनं ते पाहिलं नसेल, ते अंबादास दानवेलाच विचारा की जी औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरची पाणी पुरवठा योजना ही कोण रोखली होती आणि ती अद्यापर्यंत का पूर्ण झाली नाही. आजही छत्रपती संभाजीनगरची जनता पाण्यासाठी त्या ठिकाणी वनवन फिरते आणि म्हणून त्यांनी त्याच्यासाठी काय केलं तो या बस स्टँडपेक्षाही महत्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे.
काय केलं होतं अंबादास दानवेंनी?
हा,
काय केलं होतं अंबादास दानवे ज्यामुळे पाणी पुरवठ्याचं काम थांबवलं?
अरे अंबादास दानवे हे विरोधी पक्ष नेते आहेत. एकदाही आवाज त्यांनी विधानसभेमध्ये त्याच्याबद्दल उठवला नाही आणि गेल्या दहा वर्षापासून ते काम चालू. संभाजी छत्रपती संभाजीनगर सारख्या एवढ्या मोठ्या महानगरपालिकेमध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे आणि तो पूर्ण होण्यासाठी आता हे विधान परिषदेचे आमदार होते, तिथं चंद्रकांत खैरे तिथं खासदार होते, तर यांनी काय केलंय तुम्ही संभाजीनगरच्या लोकांना विचारलं, त्याच्यामुळंच मागच्या वेळेस त्या ठिकाणी शिवसेनेचा पराभव केवळ त्या एका मुद्द्यामुळे झाला होता आणि यावेळेस बी होईल.
अं, या सभेला लोक जमू नये म्हणून तुम्ही प्रेशर टाकता, दबाव टाकता, दादागिरी करताय, तुमचा तुम्ही गुंडगिरी करताय, तुमच्यापेक्षा मोठा गुंड मी आहे असं संजय राऊत यांनी म्हटलं.
अरे संजय राऊत, त्याला तुम्ही सांगा त्याला की प्रताप तुम्ही कोणतंही एक उदाहरण दाखवा, त्या ठिकाणी आम्ही कोणाला रोखलं नाही, रोखायचा विषय बी त्या ठिकाणी येत नव्हता. त्या सभा होणार आहेत, लोक येणार आहेत. आता त्यांच्या सभेला जर गर्दी होत नसेल आणि त्याचं खापर जर ते माझ्यावर फोडणार असेल तर संजय राऊताच्या तोंडाला कोणी हात लावू शकत नाही.
सांसद साहब, अ, तो पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे साहब है, उन्होंने आपको खुला चैलेंज दिया है, आप एक्सेप्ट करते हैं वो चैलेंज?
बिल्कुल, मैं हिंदूहृदय सम्राट बाला साहब ठाकरे का मैं शिवसैनिक हूँ और ऐसे किसा भी चैलेंज स्वीकारने के लिए हम शिवसैनिक लोग सभी तरह से हम तैयार रहते हैं.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.